नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. आले सरकारच्या मनात तेथे कोणाचे चालेना. सरकारच्या मनामध्ये एखादी गोष्ट जर आली तर त्यानुसार निर्णय होत असतात. आता बघा, एक निर्णय आलाय. तो निर्णय असा आहे की नगराध्यक्षाच्या वरती जो अविश्वास ठराव आणायचा आहे त्याच्यामध्ये बदल केलेत. आता ते अधिकार संबंधित नगर परिषदेला देण्यात आलेत. म्हणजे अविश्वास ठराव दाखल करायचा आणि तातडीने दहा दिवसातच सर्वसाधारण सभा बोलवून तो पारित करून घ्यायचा. जिल्हाधिकाऱ्यांनी हे काम बघायचं आहे. आता नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये काय पद्धती होत्या? हे एखाद्या ठिकाणचा समजा एक नगर परिषद सतरा सदस्याची आहेत, कुठे अकरा सदस्याची आहे, त्या त्या ह्याच्यानुसार नगरसेवकांची संख्या निश्चित व्हायची आणि नगराध्यक्ष निवडला जायचा. आता पूर्वी असं होतं की ह्या सगळ्या नगरसेवकांमधून नगराध्यक्ष निवडला जायचा आणि मग त्या नगराध्यक्ष निवडीसाठी पॅनल असायच्या अगोदरच, आणि मग खेचाखेची, पळवापळवी अशा सगळ्या गोष्टी व्हायच्या. आणि नगराध्यक्षाची अडचण अशी असायची की एक जरी मत इकडे इकडं गेलं तर आपलं पद जाऊ शकतं, त्यामुळं सगळा कारभार नगरसेवकांना सांभाळण्यामध्ये जायचा. मग असा एक बदलमध्ये करून बघितला की नगराध्यक्षाची निवड जी आहे ना ती नगरसेवकांच्या मार्फत करण्याऐवजी जनतेतून करूया. आणि जर आपल्याला आश्चर्य वाटेल, विलासराव देशमुख महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते तेव्हा हा निर्णय करण्यात आला आणि ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतानाही लातूर नगर परिषदेमध्ये डॉक्टर जनार्दन वाघमारे, जे स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेडचे संस्थापक कुलगुरू होते आणि त्यांनी निवृत्तीनंतर राजकारणात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला, थेट जनतेतून निवडणूक लढवली आणि वाघमारे सरांनी काँग्रेसच्या उमेदवारांचा ॲडव्होकेट हरिभाऊ हिरास हे तेव्हा उमेदवार ते पराभव केला. विलासरावांना धक्का बसला, अरे काय ते लातूरचे लोक मला लाख मतांनी निवडून देतात आणि मी नगराध्यक्ष उभं केलं तर त्याला मात्र पाडतात. पुन्हा नंतर हा निर्णय बदलण्यात आला. जनतेतून निवडून आणणं नगराध्यक्षाला हे बंद केलं. आता कसं आहे, आता तर सध्या निवडणुकाच नाही आहेत. मग हा नगराध्यक्षाच्या निवडीचा कालावधी एकूण नगरसेवकामधून निवडून आला तरी तो अडीच वर्षाचा, मग पुन्हा बदल करून पाच वर्षाचा. नगराध्यक्षावर अविश्वास ठराव समजा जर आणायचा असेल तर तो जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवायचा, जिल्हाधिकाऱ्यांनी मंत्रिमंडळाकडे कळवायचा आणि नगर विकास मंत्री त्या संबंधामध्ये निर्णय घ्यायचे. ह्या सगळ्या प्रक्रियेला वेळ लागायचा. आता नव्याने या सरकारने नगर परिषदांना अधिकार दिलेत. दोन तृतीयांश नगरसेवकांनी अविश्वास ठराव आणल्यानंतर म्हणजे पत्र दिलं तर दहा दिवसाच्या आत सर्वसाधारण सभा बोलून घेऊन त्यावरती निर्णय करावा, असं आत्ता एक निर्णय करण्यात आला आहे. अर्थात नगरपालिकेच्या निवडणुका, महापालिकेच्या निवडणुका कधी होणार आहेत, त्याला कालावधी किती लागणार आहे माहिती नाही. पण सरकारला असं वाटलं की ही दुरुस्ती आपल्या सोयीची आहे, मग त्याला एक तात्विक मुलामा दिला जातो. आणि ही चांगली गोष्ट आहे, त्यातनं काय काय बदल करायचे. पण साधारणपणे जो सत्तेत असतो तो काय करतो की आपल्या पक्षातल्या, आपल्या विचाराच्या सगळ्या लोकांची मतं घेतो आणि त्या मतानुसार निर्णय होतो. विरोधकांची मतं घेतली जातात पण त्यातला फारशी किंमत दिली जात नाही. राजकारणात आपल्याला काय सोयीचं आहे असा विचार केला जातो आणि मग विलासरावांनी जसा रिव्ह्यू घेतला तसा रिव्ह्यू पण घेतला जातो की काय चुकलं, काय करायला पाहिजे, असे विषय होतात. ही चालणारी एक निरंतर प्रक्रिया आहे. आत्ता बघा, अजून निवडणुकांचंच कशामध्ये काही नाही आहे, मात्र तोपर्यंत हा निर्णय या सरकारने घेतला आहे. काय होतं, सरकार जे आहेत ना, एखादा निर्णय घेतला ना, त्या निर्णयानंतर मग आता उदाहरणार्थ समजा लाडकी बहीण योजना आहे, त्या लाडक्या बहीण योजनेच्या निवडणुकीच्या काळामध्ये घोषणा केली, पैसे दिले, निवडून आले आणि मग आता एक एक गोष्टी चालू आहेत, त्याला फाटे फोडणं. त्या लाडक्या बहिणीत सरसकट होता विषय. आता मग निकष सुरू झाले. मग आता निकष इतके की समजा संबंधित महिलेला कुठल्या योजनेतून दुसरे जर पैसे मिळत असतील तर मग हे आणि ती पंधराशेपेक्षा समजा हजार रुपये असतील तर ते हजार रुपये कट होणार, तर तुम्हाला पाचशेच रुपये मिळतील. अहो मग हे तुम्ही योजना जाहीर करताना सांगायचं ना सगळं. तुम्हाला आता पैसे देताना अडचणी व्हायला लागल्यात म्हणून त्याला फाटे फोडण्याचे काम चालू असतं. पण आता कसं आहे की आता ह्याला कोण काय बोलणार ना, सरकारला कोण त्याला वाद कोण घालणार, कोण न्यायालयात जाणार, सामान्य माणूस करतो काय आहे. पण ह्या योजना, एखादी योजना असेल, सोयीनुसार कशी वळवायची, सोयीनुसार कसे अर्थ काढायचे आणि आपल्याला जे हिताचं होईल ते निर्णय कसे घ्यायचे, असे निर्णय सरकार घेतं. आणि म्हणूनच म्हटलं, आले सरकारच्या मना तेथे कोणाचे चालेना. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.